भव्य आणि दिव्य कांदादेवी यात्रेनिमित्त भरवण्यात आलेल्या घोडी आणि शर्यतीमधील आजच्या मैदानातील 6 नंबरचा मानकरी, 6व्या क्रमांकाचा मानकरी, तास क्रमांक 1 मधून पाहिली गाडी महेश ड्रायव्हर अपसिंगे, राहुल विठ्ठल कापडे कोरोली या गाडीचा प्रथम 6व्या क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. राहुल विठ्ठल कापडे कोरोली, पिलू शेठ थोरात आणि अमोल शेठ माणिक चिलेवाडीकरांचा डायमंड आणि त्याच्याबरोबर पाहिला शुभम भालचंद्र ठाकूर बेडकर उरण, महेश मोरे गणेश मोरे गोरुलीकरांचा बाजीराव. बाजीराव आणि डायमंडची सुंदर अशी गाडी पळवली महेश ड्रायव्हर आपशिंकरांनी. ते कांजादेवीच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेल्या मैदानातील 6व्या क्रमांकाचे मानकरी.
भव्य आणि दिव्य शिस्तबद्ध मैदानातील आजच्या मैदानाचा 5 नंबरचा मानकरी, 5व्या क्रमांकाचे मानकरी, तास क्रमांक 2 मधून पाहिली गाडी मेरुलिंग प्रसन्न देविका सुरेश गायकवाड मोरगाव या गाडीचा 5व्या क्रमांकाला.
ज्यांना नुकतीच मुंबई गाजवली आणि मुंबई गाजवून घाटावरती दमदार एंट्री केली असा मेरुलिंग प्रसन्न देविका सुरेश गायकवाड मोरगाव, शिवण्या निलेश गायकवाड आणि जिगर दीक्षा ग्रुप मोरगड संजय भाऊ गायकवाड गोवेकरांचा जिगर 3377 आणि त्याच्याबरोबर पळाला अमृता सचिन जाधव वाईकरांचा किसना. गुरु शिष्याची जोडी पळाली किसना आणि जिगरची. सुंदर अशी गाडी आजच्या मैदानामध्ये पंचम क्रमांकासाठी पात्र केली बबलू ड्रायव्हर वेचलेकरांनी.
सुंदर अशा मैदानातील 4 नंबरचा मानकरी, चौथ्या क्रमांकाचा मानकरी, तास क्रमांक 3 मधून पाहिली गाडी सिद्धनाथ प्रसन्न माऊली शारदा पाटील पुणे या गाडीचा चौथ्या क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली सिद्धनाथ प्रसन्न माऊली आणि शारदा पाटील पुणेकरांची सुंदर गाडी पळाली. शारदा पाटील पुणे आणि अभि सुंदर कालेकरांचा लक्षा आणि त्याच्याबरोबर पाहिला पार्वती जिल्हा स्टेट शिवापूर प्रकाश बनगर, आबासाहेब बनगर, माऊली नेवीकरांचा 916 वजीर. वजीर आणि लक्षाची सुंदर अशी गाडी आजच्या मैदानामध्ये चतुर्थ क्रमांकासाठी पात्र केली आखू ड्रायव्हर आपशिंकरांनी.
भव्य आणि दिव्य मैदानातील 3 नंबरचा मानकरी, तृतीय क्रमांकाचा मानकरी, तास क्रमांक 4 मधून पाहिली गाडी अक्षय ड्रायव्हर शेंद्रे या गाडीचा तिसरा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली बालाजी कोळी चाळीसगाव आणि पहलवान रमेश चव्हाण निरेकरांचा दहशत किंग म्हणून ज्या बैलाची ओळख आहे आता ब्लॅक टायगर मुन्नाबाई आणि त्याच्याबरोबर पळाला अक्षय ड्रायव्हर शेंद्रेकरांचा सम्राट. सम्राट आणि मुन्नाबाईची सुंदर अशी गाडी पळवली. स्वतः मालक आणि चालक अक्षय ड्रायव्हर शेंद्रेकरांनी ही गाडी आजच्या मैदानातील तृतीय क्रमांकाची मानकरी.
भव्य आणि दिव्य मैदानातील दुसऱ्या क्रमांकाचा मानकरी, द्वितीय क्रमांकाचा मानकरी, ज्या गाडीला या ठिकाणी सेमीमध्ये सामना निकाल दिला ही गाडी तास क्रमांक 6 मधून पहिली गाडी
आदिराज सागर मधले लेंगरे या गाडीचा आजच्या मैदानामध्ये दुसरा क्रमांकाला. सुंदर अशी गाडी पळाली, ज्या गाडीनं नशीब आजमावलं आदिराज सागर मधले लेंगरेकर यांच्या नावावरती सुंदर गाडी पळाली. उजवीला पळाला आई चिराई देव प्रसन्न रमेश भैया भाटवडे, भाटवडेकरांचा MSN सुंदर आणि त्याच्याबरोबर पळाला भैरवनाथ प्रसन्न अपशिंगे मिलिटरी विश्वजित देशमुख आणि अप्रिलावर अपशिंगे यांची नवीन खरेदी रावल्या. रावल्या आणि सुंदरची सुंदर अशी गाडी पळवली आणि ती गाडी आजच्या मैदानामध्ये द्वितीय क्रमांकासाठी पात्र केली प्रशांत ड्रायव्हर चिचनेरकरांनी.
चांदावी यात्रा निमित्त भरवण्यात आलेल्या बैलगाडी शर्यतीमध्ये आजच्या मैदानाचा एक नंबरचा मानकरी, प्रथम क्रमांकाचा मानकरी, तास क्रमांक 5 मध्ये पहिली गाडी भैरव प्रसन्न महेश काका डोंगरेवाई अपशिंगे या गाडीचा पहिला क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. भैरवनाथ प्रसन्न पैलवान महेश काका डोंगरेवाडी यांचा महाकाल आणि त्याच्या जोडीला पळाला कुमारी सानवी निखिल पवार आणि डॉक्टर स्वप्नील पवार न्यू कोपरे खडकवासला आणि अमर पैलवान अपशिंगेकरांचा इंद्राण. इंद्राण आणि महाकालची सुंदर अशी गाडी मोठा ड्रायव्हर चंदीकरांनी कांजाई मातेच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेल्या भव्य आणि दिव्य मैदानाची प्रथम क्रमांकाची मानकरी केली. पुनश्च एकदा बैलगाडी मालकांचं, चालकांचं या ठिकाणी आयोजक कमिटीला वतीने मनपूर्वक धन्यवाद आणि बक्षीस पात्र बैलगाडी मालक श्रीकडे आपलं बक्षीस घेऊन जा.